ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या भागामध्ये आपण हायड्रोफोनिक्स तंत्रज्ञान अवलंब करून या व्यवसायाचं व्यवस्थापन करणारी एक यशोगाथा आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील झिरपवाडी या गावातील उद्योन्मुख प्रगतिशील श्री विशाल माने यांच्या हायड्रोफोनिक्स या साईटवरती. मंडळी, त्यांचं हे व्यवस्थापन आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊयात, पण चर्चेपूर्वी आपण त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी एक चित्रफीत पाहूयात.
आपला देश हा शेतीप्रधान आहे असं आपण नेहमीच म्हणतो. या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून देशाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम काही व्यक्ती करत असतात. एक तरुण उच्च शिक्षित व्यक्ती या क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान अवलंबतो तेव्हा त्याचं कौतुक करणं महत्त्वाचंच असतं. यातलंच एक नाव विशाल माने. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील झिरपवाडी इथलं हे होतकरू व्यक्तिमत्व. अभियांत्रिकी शाखेचं शिक्षण घेतल्यानंतरही नवीन संकल्पनेचा ध्यास त्यांना स्वस्थ बसू देत नव्हता. मग कृषी क्षेत्राचं महत्त्व, काळाची गरज आणि भविष्याविषयीची दूरदृष्टी यातून हायड्रोफोनिक तंत्रज्ञान शेती करण्याचा निर्णय घेतला. हे तंत्रज्ञान नाविन्यपूर्ण, त्यामुळे अभ्यासातून आणि तज्ज्ञांच्या भेटीतून त्याबद्दलची माहिती गोळा केली गेली. सुरुवातीला विरोधात असलेलं कुटुंब नंतर मात्र विशाल माने यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं. मातीतून वर्षभर उत्पादन घेणं शक्य नाही, कारण वातावरणाचे बदल त्यावर परिणाम करतात. परंतु हायड्रोफोनिक तंत्रज्ञान म्हणजे मातीविरहित तंत्रज्ञानाने कमी पाण्याच्या वापराने हे सहज शक्य होतं. ही संकल्पना विशाल माने यांच्या लक्षात आली आणि मग कमीत कमी पाण्याचा वापर, योग्य खत व्यवस्थापन आणि कीड रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी घरीच तयार केलेल्या बुरशीनाशकांचा, कीटकनाशकांचा वापर त्यांना उत्तम उत्पादन देऊन गेला. पाण्याचा पुनर्वापर करून फुलवलेली त्यांची शेती तर वाखणण्याजोगीच. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात विशाल माने यांचा हा व्यवसाय पोहोचलेला आहे. त्यांच्या उत्पादनाला बाजारात असलेली मागणी उत्पादनाचा दर्जा उत्कृष्ट असल्याचीच पावती देते.
सुरुवातीला वैयक्तिक स्तरावर केलेली सुरुवात नंतर मात्र समाजाचं ऋण फेडण्यापर्यंत येऊन पोहोचली आणि प्रशिक्षण केंद्राची सुरुवात झाली. शेतकरी, महिला यांना या तंत्राविषयी मार्गदर्शन करत असतानाच विशाल माने त्याचं व्यवस्थापन कसं करावं हे तर सांगतातच, परंतु तंत्रज्ञानाचा सेटअप पुरवण्याचं कामही करतात. योग्य तो सल्ला देण्याचं कामही करतात आणि पर्यायाने रोजगार निर्मितीसाठी नकळतपणे हातभार लावतात. अलीकडच्या संकट काळात माझी भाजी माझ्या दारी, पर्यायाने आरोग्यही आपल्या दारी ही गोष्ट महत्त्वाची आहे. विशाल माने यांनी फुलवलेली घरच्या गच्चीवरची बाग संशोधन युनिट याचीच प्रचिती देतात. इतर शेतकऱ्यांना साधन सामग्रीचा पुरवठा करण्यासाठी त्यांचं फॅब्रिकेशन युनिट सज्ज आहेच. पिकवा आणि नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून स्वतःची आणि पर्यायाने देशाचीही प्रगती साधा असा संदेश देणारे विशाल माने हे नव उद्योजकांसाठी प्रेरणास्त्रोतच आहेत.
तर मंडळी, चित्रफितीवरून तुम्हाला अंदाज आलाच असेल तर हे हायड्रोफोनिक्स तंत्रज्ञानाचं व्यवस्थापन ते कशा पद्धतीने करतायत या संदर्भात आपण आता त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार, आपलं या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
तर विशाल माने, आपण सुरुवातीला सांगावं की मुळातच हे तंत्रज्ञान एक नवीन तंत्रज्ञान आहे, तर हे हायड्रोपोनिक्स तंत्रज्ञान याची आपण सुरुवात कधी केली?
दोन हजार सोळामध्ये इंजिनिअरिंगला असताना लास्ट इयरला याची सुरुवात झाली.
अच्छा, बर
आणि सुरुवातीचं महत्त्वाचं कारण म्हणजे की ॲग्रिकल्चर, स्वतःचं अस्तित्व आणि महत्त्वाचं अस्तित्व करायचं तर नवीन संकल्पना घेऊन पुढं आलं पाहिजे.
बर
मग त्या अनुषंगानं अभ्यास, फिरणं, माहिती शोधणं, त्यात हायड्रोपॉनिक संकल्पना सापडली गेली आणि त्याची मार्केटचा स्टडी केला की याची खरी गरज आहे, येणारं फ्युचर याचं आहे.
नक्की, बर अच्छा, बर बर
आणि खरं म्हणजे भाजीपाला, चारा प्रत्येक घराची गरज आहे.
बरोबर,
बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू खूप मोठा कल आहे.
अच्छा.
मग स्वतःच्या लेवललाही करू शकतो आणि मोठ्या लेवलला कसं करता येईल, मग त्यानुसार याची वाटचाल सुरू झाली.
तर मग हा जसा प्रोजेक्ट तुम्ही जवळपास तुमचं शिक्षण झाल्यानंतर एकूणच भाजीपाल्याची गरज ओळखून आणि भविष्यात या तंत्रज्ञानाची देखील गरज आहे हे ओळखून तुम्ही हे तंत्रज्ञान सुरू केलं, याचा अवलंब केलात, हा व्यवसाय सुरू केलात.
येस.
पण हा एक नवीन प्रकारचं तंत्रज्ञान आहे, नवीन व्यवसाय आहे, तर मग या तंत्रज्ञानाबद्दल आपण कशा पद्धतीने माहिती संकलित केली, कुठून माहिती मिळवलीत?
इंजिनिअरिंग झाल्यानंतर ॲग्रिकल्चर बॅकग्राऊंड नाही आहे, मग त्यासाठी खूप साऱ्या गव्हर्मेंट के व्ही के असतील किंवा काही ठिकाणी इंडियामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हैदराबाद, बँगलोरसारख्या, दिल्लीसारख्या ठिकाणी काही ट्रेनिंग सेंटर आहेत, काही सेटअप उभे केलेले आहेत.
बरं,
त्या लोकांना जाऊन भेटून ॲग्रिकल्चर लोकांशी काही मुलाखत करून गेल्या दीड एक वर्ष अभ्यास करून असे कलेक्शन करत करत या टेक्नॉलॉजीचा अभ्यास झाला.
अच्छा. तर मग एकूणच तुमच्या या साईटवरती, या वर्कशॉपवरती आपण मुळातच या हायड्रोफोनिक्स तंत्रज्ञानाचं नियोजन, व्यवस्थापन कसं करता?
सुरुवातीला हे जाणवलं की हायड्रोपोनिकची गरज आहे आणि त्यामध्ये मातीमधून उत्पादन जास्त घेऊ शकत नाही आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आला तर वातावरणाच्या बदलानुसार उत्पादन घ्यायला अडचण येते. तर हायड्रोपोनिक टेक्नॉलॉजी अशी आहे की मी पूर्णपणे वर्षभर सातत्यानं उत्पादन घेऊ शकतो.
बरोबर.
मग त्या अनुषंगाने कमी पाणी, जास्त पाणी ह्या सर्वांचा अभ्यास करून कमीत कमी पाण्यामध्ये, म्हणजे मातीमध्ये जर मला दहा लिटर पाणी लागत आहे तर या ठिकाणी मी अडीच तीन लिटर पाण्यामध्ये ते उत्पादन उत्तम प्रकारे घेऊ शकतो.
अच्छा. अच्छा.
मग त्यानुसार इथं अभ्यास करून टेक्नॉलॉजी सर्व सेटअप डिझाईन करून आम्ही काम करतो आहे.
बरं.
त्यामध्ये आपण नर्सरी, स्टेजिंग आणि लास्ट एन एफ टी अशा प्रकारे काम करतो की ज्याचा फायदा असा होतो, जर वर्षभर मी मातीमध्ये समजा एक्झाम्पल या ठिकाणी आपलं आईसबर्ग आहे, पालक आहे, एक लास्ट वर्षामध्ये मातीमध्ये मी सहा सात बॅच घेत असेल, हायड्रोपोनिक टेक्नॉलॉजीनुसार कमीत कमी चौदा पंधरा बॅच घेऊ शकतो की जेणेकरून सेटअप तो असेल पण उत्पादन आपण डबल तीन पट घेऊ शकतो आणि मार्केटचा जरी चढउतार झाला तरी मला इन्कम सोर्ससाठी चांगला फायदा होतो आहे ह्या टेक्नॉलॉजीचा.
अच्छा. बरं. बरं. अच्छा. बरं. घेऊ शकतो. नक्कीच. म्हणजे एक आपल्याकडे जे स्रोत आहेत, जे उपलब्ध स्रोत आहेत, त्यांचा आपण जास्तीत जास्त उपयोग करून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेऊ शकतो. त्यात तुम्ही म्हणालात की रोपवाटिका किंवा नर्सरी किंवा आपण रोपांची सुरुवातपासून करतोय, तर अशा आपल्याला प्रोसेस वाईज कसं सांगता येईल?
होतं काय की मातीमध्ये आपण कोणतं पीक घेतलं तर पीक घेतल्यापासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आपण त्यामध्ये कोणती मशागत करू शकत नाही आहे किंवा मध्यंतरी आपल्याला मार्केटचा चढउतार झाला तरी त्या पिकामध्ये बदल करता येत नाही आहे.
बरोबर.
उलटं या ठिकाणी हायड्रोपोनिक असं काम करतं की आपण याची बॅच बनवतो. बॅचमध्ये समजा एकदम एखादं माझं पीक शंभर दिवसाचं आहे तर आपण त्याला नर्सरीमध्ये दहा दिवस, स्टेजिंगमध्ये वीस दिवस आणि लास्ट म्हणजे राहिलेले तीस चाळीस दिवस सेटअपमध्ये ठेवतो की जेणेकरून मार्केट जर चढउतार झाला तरी सातत्यानं उत्पादन घेता आलं पाहिजे.
अच्छा. नक्कीच.
मग त्यामध्ये कोणतंही पीक असू द्या, वर्षभर आपण बॅचेसनुसार चौदा पंधरा बॅच घेऊन टनेजचं उत्पादन वाढवू शकतो. मग तुम्हाला आपण एक प्रॅक्टिकल दाखवतो कसं चालतं ते आहे.
बरं. अच्छा.
आपण काय करतो, यामध्ये ग्लासमध्ये कोकोबीट घेतलं जातं वॉश करून, जे की पूर्ण A C P H balance करून यामध्ये कोकोबीट भरतो आणि जे आपले एक महिन्याचे झाड तयार झालेले आहेत यामध्ये इंडिव्हिज्युअल आपण झाड बनवतो आणि या ठिकाणी या ट्रेमध्ये झाडाला अशा प्रकारे काळजी घेतली जाते की याचे रूट तयार होतील.
अच्छा. बरं. लावतो. बरं. बरं.
रूट तयार झाल्यानंतर साधारणतः अशा प्रकारे आपले हे रूट फॉर्मेशन होतात.
बरं.
याचा फायदा काय होतो की समजा तुम्हाला स्ट्रक्चरमध्ये हे झाडाची लाईफ आहे साठ दिवसाची, ठीक आहे, तर ॲक्च्युअली आपण या ठिकाणी झाडाला तीस चाळीस पस्तीस दिवस तयार बनवतो हे झाड, जेणेकरून मला त्या ठिकाणी मार्केटला आणि उत्पादनात बॅच घ्यायला फायदा होतो आहे.
अच्छा. बरं.
म्हणजे ह्या झाड आपला तयार आहे तीस दिवसाचा, पण त्या दिवस आपला त्या ठिकाणी तीस दिवस झाड तयार आहे, तर आपला प्रोडक्शन टाईम वाचणार आहे आणि आपण जास्त प्रोडक्शन घेऊ शकतो.
अच्छा. बरोबर. नक्कीच. बरोबर. वाचणार आहे. बरं. अच्छा.
मग हे पुढं आपण असे बघाल तर हे झाड आता तयार झालं, समजा माझं हे झाड आपलं सर तयार आहे, तर काय करतो आपण की यामध्ये हे सर्व आपले स्ट्रक्चर आहेत.
बरोबर. अच्छा.
स्ट्रक्चरमध्ये तुम्ही पाहत असाल की हे सर्व रूट एकदम पूर्ण तयार झाले आहेत आणि हे सर्व पूर्ण पाण्यावर चालू आहे.
तयार झालेले आहेत. हो. अच्छा.
यामध्ये कोणती माती नाही आहे, कोणताही बॅक्टेरिया वगैरे वर्किंग होत नाही आहे.
बरं. त्यामध्ये नाही आहे. अच्छा.
यामध्ये तुम्ही पाहत असाल की पाण्याचा फ्लो एका साईडून येतो, जे की न्यूट्रिशनयुक्त राहतं, जेणेकरून पाणी आपल्याला मातीमध्ये कसं एकदा पाणी दिलं ते पाणी आपण परत यूज करू शकत नाही आहे.
बरं. बरोबर.
या टेक्नॉलॉजीमध्ये काय आहे की समजा मला ह्या झाडाला जेवढं पाणी लागेल ना तेवढं पाणी न्यूट्रिशनच्या थ्रू नीच खालून फ्लो होतं आणि दुसऱ्या ठिकाणी कलेक्ट होऊन परत ते पाणी रिपीट होतं.
अच्छा. अच्छा.
म्हणजे या मुळांना फक्त पाणी टच होऊन जातं आणि सर्व जाणारं पाणी हे खतयुक्त असतं, झाडाच्या रिक्वायरमेंटनुसार बनवलेलं.
बरोबर. बरं. नक्कीच. म्हणजे आपण जे पाणी देतोय त्यातनंच आपण त्याला खत देतोय, म्हणजे एक प्रकारे फर्टिगेशन आपण करतो.
हो,
तर मुळातच आता आपण वेगवेगळी पिकं इथं घेतलेली आहेत, भाजीपाला पिकं आहेत, फळ भाजीपाला पिकं देखील आहेत. तर आपल्याला प्रत्येक पिकानुसार कशा पद्धतीने खत व्यवस्थापन करता?
तुम्हाला तेही आपण दाखवूयात. यामध्ये काय होतं, झाडाची स्टेज आता हे या ठिकाणी पाहाल तुम्ही तर सर्व मिक्स भाजीपाला आहे आपला. तर मग मिक्स भाजीपाल्यासाठी खत व्यवस्थापन तसं बनवलेलं आहे.
बरोबर. बरं.
त्यामध्ये झाड कोणतं आहे, कोणत्या स्टेजला आहे आणि त्याची ऑल ओव्हर रिक्वायरमेंट काय आहे, त्या रिक्वायरमेंटचा अभ्यास करून आपण त्याला खत व्यवस्थापन देतो.
अच्छा. बरोबर. बरं.
की सर्वात महत्त्वाचा फायदा याचा आहे की एकदम कमी खत लागतं आहे आणि एकदम कमी पाणी लागतं आहे.
नक्कीच.
हे सर्व खरी काळाची गरज आहे. पाण्याचे खूप प्रॉब्लेम आहेत आणि खताचा खर्च वाढल्यामुळे आता उत्पादन घेऊ शकत नाही आहे आणि मातीचा काही टच नसल्यामुळे आपण वर्षभर घेऊ शकतो.
बरोबर. नक्कीच.
पाऊस आला तरी माती पडली तरी हे खराब होतं आहे, वातावरण बदल खराब होतं.
बरोबर.
या ठिकाणी कसं आहे, मातीचा टच नाही आहे, पाणी एकदम व्यवस्थित जातं आहे, खत पाणी व्यवस्थित आहे, तर झाडाची ओव्हरऑल ग्रोथ चांगल्या प्रकारे होते.
नक्कीच. बरं. नक्कीच.
आमची माती आमची माणसं.
ऑफिसमधल्यांनी ते आरोप मागे घेतलेत का?
त्यांनी आरोप नाही मागे घेतले.
बॅग घे आणि आत्ताच्या आत्ता चालते हो घरातून.
एका असाइनमेंटवर काम करते, त्या असाइनमेंटसाठी मला तुमची थोडी मदत लागेल.
वैशाली कोळेकर, तुमच्या विरुद्ध तक्रार आली आमच्याकडे.
मीच.
ऑफिसमध्ये फ्रॉड केल्याचा आरोप आहे तुमच्यावर. आम्ही तुम्हाला अटक करायला आलो.
न जाने किस शहर अंदर हमन को लाके डाला है, न साकी है न दिलबर है न शीशा है न प्याला है.
दूरदर्शन आहे ना, हे बेसिकली हनुमानासारखं आहे.
या वास्तूंमध्ये आम्ही आमच्या करिअरची सुरुवात केली आहे.
टी आर पीपेक्षा सुद्धा मला जे भरभरून प्रेम मिळालेलं आहे, मी त्या प्रेमाची भुकेली आहे.
ज्या ज्या लोकांबरोबर मी मला गाण्याचा चान्स मिळाला तर त्यावेळेचा तो गोल्डन इरा होता.
तो दूरदर्शन की जो रीच है वो सबसे ज़्यादा है.
मला सारखं असं वाटत होतं की जो रोल मी करतोय ना त्याला स्लॅपस्टिक कॉमेडीचा सेन्स असलेला नट पाहिजे.
सच्चित आनंद हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार. So that is very important.
मिळवणं सोपं आहे, टिकवणं फार कठीण आहे. तर ते मी करतो, मी करत राहणार, म्हणत मी शेवटपर्यंत करत राहणार.
मी सगळं केलेलं आहे, माझं पूर्ण हंड्रेड पर्सेंट दिलेलं आहे. आता देवा तुझ्या पायाशी सगळं.
झलक ताऱ्यांची प्रसारण दर शुक्रवारी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी दहा वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत गुड मॉर्निंग Sahyadri, गुड मॉर्निंग.
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजता.
आमची माती आमची माणसं.
जसं आपण म्हणालात की या रोपांना पूर्णतः पाणी व्यवस्थापनाद्वारेच आपण याची वाढ नियंत्रित करताय, मग या पाणी व्यवस्थापनाबरोबरतीच नक्कीच आपण खत व्यवस्थापन करताय, म्हणजेच फर्टिगेशन करताय. तर खत व्यवस्थापन एकूणच वेगवेगळ्या भाजीपालानुसार कशा पद्धतीने करता?
मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो की हा सेटअप कसा वर्क करतो. प्लीज सर, या ठिकाणी पाहाल की झाडांना लागणारं खतपाणी आपण सेपरेट बनवतो आणि त्यानुसार जे आपल्याकडे पाण्याचं स्टोरेज आहे त्यात आपण त्याच्या पाण्याची रिक्वायरमेंट आणि झाडाची कंडिशन ह्यानुसार ए आणि बी टँक बनवलेले आहेत आणि ते आपण त्यामध्ये देतो आहे.
बर. अच्छा. बर. बर.
ठीक आहे.
अच्छा.
यामध्ये आपण पाहाल की जमिनीच्या आतमध्ये आपण एक हजार लिटरची टाकी बनवलेली आहे.
अच्छा.
त्यामध्ये कमीत कमी टी डी एसचं पाणी यूज करतो. जिथं माझं टी डी एस जास्त आहे तर मी आर ओ प्लांट टाकतो आणि जर टी डी एस कमी आहे तर मी ते पाणी यूज करतो आहे.
बर. अच्छा.
यामध्ये ए आणि बी टँक, पाण्याचा ई सी आणि पी एच हा बॅलन्स करून बनवलं जातं.
अच्छा. बर.
याचा सर्वात मोठा फायदा असा आहे, हे पाणी या मोटरच्या सानिध्याने फिरून पाईपमध्ये जातं आणि ग्लास जे तुम्हाला दाखवले त्याच्या मुळांना टच होऊन पाणी जातं.
बर. हो. अच्छा.
हायड्रोपोनिकमध्ये एन एफ टी टेक्नॉलॉजी जी आपण पाहिली, जी दाखवतो आहे, त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे जर मातीमध्ये उत्पादन घेतलं, एकदा पाणी गेलं की पाणी परत येत नाही आहे, खताचं मापन नाही आहे.
बर. बरोबर.
यामध्ये पाणी मुबलक जातं आहे, दोन ते तीन टक्के फक्त पाणी लागतं आणि तेच पाणी पुन्हा फिरून आपण यूज करू शकतो आहे, रिसायकल होतं आहे.
अच्छा. रिसायकल होतं. बर.
म्हणजे की कमी पाण्यामध्ये ही शेती केली जाते.
नक्कीच.
आणि आजकाल काय झालं की यंग जनरेशन असेल, शेती म्हणलं की नको, माती आलं, वातावरण चेंज झालं, ह्यामध्ये तुम्हाला मेहनत नाही आहे,
बर.
अच्छा.
अंगाला मातीचा त्रास नाही आहे, एकदम सॉफ्ट स्किलमध्ये एक कॉलर जॉब तुम्ही म्हणून व्यवसाय करू शकताय.
बरं. करू शकता. हे तंत्रज्ञान आपण अवलंब केलं तर नक्कीच जसं म्हणाला तुम्ही त्याप्रमाणे फर्टिगेशनद्वारा आपण खत पाणी करू शकतो आणि तेच पाणी रिसायकल होऊन पुन्हा वापर करू शकतो. म्हणजे आवर्षण भागामध्ये कमी पाण्याच्या ठिकाणी हे तंत्रज्ञान अगदी योगदान आहे, एक प्रकारचं नक्कीच महत्त्वाचं आहे.
होतं काय, झाडाला लागणारी खत व्यवस्था आपण चांगली दिली, रोगराई कमी लागणार आहे, आपण रेसिड्यू फ्रीमध्ये काम करू शकणार आहे आणि चांगलं अन्न मिळणार आहे.
बरोबर.
मग व्यावसायिक दृष्टिकोनात हा खूप मोठा संकल्प आहे.
अच्छा.
पाणी कमी लागतं आहे, क्वालिटी मेंटेन होते आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला जे दाखवलं नर्सरीचं की जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो आहे, जे मातीच्या कंपनीमध्ये आपण दोन तीन पटीत घेतो आहे आणि वर्षभर घेऊ शकतो आहे.
अच्छा.
ही टेक्नॉलॉजी खूप मोठ्या प्रमाणात एक्सपान्शन आहे.
आहे. म्हणजेच अ, आवर्षण भागामध्ये ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे अशा ठिकाणी हे या पद्धतीचं तंत्रज्ञान एक प्रकारचं वरदानच आहे.
बरोबर. त्या ठिकाणी आपण पाहिलं की मशिनरी कसं काम करते, पाण्याचं व्यवस्थापन आहे. जे टाकीतून पाणी खताचं येतं हे पाणी या पाईपमधून प्रत्येक पाईपला जातं.
बरं.
त्यामध्ये काय होतं सर की पाणी मुळांच्या या टचमध्ये होऊन फ्लो होतं की जेणेकरून जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी जातं आणि पाणी सरळ फ्लो होत होत अशा प्रकारे पाईपला टच होऊन प्रत्येक मुळांना टच होऊन असं शेवटला तुम्ही पाहाल की सर्व पाईपमधलं पाणी यातून माघारी येतं आणि ते पाणी ह्या पाईपनं कलेक्ट होऊन पुन्हा टाकीमध्ये जातं आणि तेच पाणी मग सांगितल्याप्रमाणे रिसर्क्युलेट होऊन पाणी आपण यूज करतो की कमीत कमी पाण्यामध्ये हे चांगल्या प्रकारचे भाजीपाला आपल्याला मिळतो,
अच्छा. बरं. बरोबर. अच्छा. बरं. त्या टाकीत. अच्छा. मिळतं. म्हणजे आपण मगाशी म्हणल्याप्रमाणे कमीत कमी पाण्याचं रिसायकलेशन करून आपण ते पाणी पुन्हा पुन्हा वापरतोय.
यूज करतोय
अच्छा.
आपण. आता हे झालं पालेभाजीसाठी, फळभाजीपाल्याचं आपण पाहूयात.
बरं. ठीक.
सर त्या ठिकाणी आपण पाहिलं पालेभाजीसाठी आणि फळभाजीपाल्याला आपण ग्रोबॅग टेक्नॉलॉजी वापरतो, जेणेकरून काय होतं की मातीमध्ये पाहाल तुम्ही निमॅटोडसारखे रोग आणि खूप सारा आजार येतो किंवा पाण्याचं व्यवस्थापन ठीक होऊ शकत नाही.
अच्छा. बरं. बरोबर.
यामध्ये ही पॉलिथिनची बॅग आहे ज्याचा व्हाईट आउटर आणि आतून ब्लॅक, आणि यामध्ये पूर्णपणे आपण पाहाल का हा कोकोपीट मेरिया मीडिया यूज केला जातो, सॉइललेस मीडिया आणि परलाईट.
बरं. बरोबर. हो.
आणि यामध्ये एकदम लो इसीचं आपण हे मटेरियल यूज केलेलं आहे.
अच्छा. बरं.
इंडिव्हिज्युअल बॅगमध्ये आपण फळभाजीपाला घेऊ शकतो, ज्यामध्ये बाबा मातीमध्ये घ्यायला गेला तर पूर्ण मातीचा खत पाण्याचे व्यवस्थापन, पाण्याचं नियोजन, कुठलं रोगराई माहीत कंट्रोल नाही होऊ शकत आहे.
अच्छा. बरोबर. बरोबर.
यामध्ये इंडिव्हिज्युअल बॅगला आपण पाणी देतो आहे, झाडाच्या मुळापाशी पाणी जातं आहे आणि झाडाला जे रिक्वायरमेंट आहे म्हणजे झाड नर्सरी स्टेजमधून आहे का, ग्रोथ ग्रोईंगमध्ये आहे का, आता फ्रुटिंग लागले तुम्ही पाहाल फ्रूट आहेत, फ्रुटिंगमध्ये आहे का, त्यानुसार डायरेक्टली खत दिलं जातं आहे.
नक्कीच. अच्छा. बरं. बरोबर. हो.
ते पण आपण E C P H balance करून आणि प्रॉपर स्टेज वाईज देतो.
बरं.
याचा सर्वात मोठा फायदा, जागा कोणती असो, माती कसली असो, मातीचा आपला टच नाही आहे आणि एकदम फ्रेश ऑर्गॅनिक म्हणा तुम्ही किंवा न्यूट्रिएंट रिच आपण फळ बनवू शकतो.
अच्छा. बरोबर. नक्कीच. बरोबर. नक्कीच. म्हणजे आपण ज्यावेळेला खत आणि पाणी व्यवस्थापन करतोय तर ते या माध्यमातून होतं आणि मोजकंच पिकाच्या वाढीनुसार आपण त्याला खत व्यवस्थापन करतो.
हां, आता याचा आपण तुलना जर मातीबरोबर करायला गेला, मातीचं उत्पादन चांगलं आहे पण प्रत्येक ठिकाणी माती पुरेपूर चांगल्या क्वालिटीची मेंटेन होत नाही आहे.
बरोबर.
याच्या थ्रू हा सेटअप असा आहे की तुम्ही पाहाल पूर्णपणे मधल्या झालेल्या रोगराईच्या काळामध्ये कितीतरी प्लॉट खराब झालेले आहेत, पण आपला अजून प्लॉट तग धरून आणि एकदम फ्रेश मेंटेन आहे. का तरी टेक्नॉलॉजी तेवढ्या लेवलनं काम करते,
अच्छा. बरं. आणि मातीमध्ये मातीजन्य रोग असतील, कीड असतील, त्याचा नक्कीच प्रादुर्भाव आपल्याला टाळता येतो.
इथं काहीच प्रादुर्भाव नाही आहे.
अच्छा.
आणि हाच सेटअप मी वारंवार वापरात आणू शकतो.
नक्कीच. म्हणजे तेच कोकोपीट हा मीडिया आपण पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या रोपांसाठी वापरू शकतो.
हाच मी दोन तीन वर्ष कंटिन्यू यूज करू शकतो.
अच्छा.
मग तिथं माझा labour cost, running maintenance, time management खूप कमी आहे.
बरोबर.
आमची माती आमची माणसं.
आमचे हे आमची ही. आजच्या कार्यक्रमात भेटूया प्रसिद्ध अभिनेत्री इला भाटे आणि जनरल फिजिशियन डॉक्टर उदय भाटे यांना.
पहिल्यापासूनच तो सगळ्या दृष्टीने एक कणखर आणि पॉझिटिव्ह असा जो एक ही आहे त्याचा नेहमीच मला खूप आधार वाटत आला.
एक दिवस मी त्याला विचारलं, हिला तू खरंच इंटरेस्टिंग इंटरेस्टेड आहेस का, तुला पॅथॉलॉजी इंटरेस्ट वाटतोय का, का दुसरं काही करायचं आहे?
हां,
तालमी करायला लागले, ते नाटक हे सगळं ते अनुभवायला लागले, तेव्हा मला लक्षात आलं की आपण हे किती मिस करत होतो आणि हे आपल्याला किती आवडतंय हे करायला असं.
ओ,
म्हणजे आवाजावर टीका होते का आणि त्याच्यानंतर इला भाटे यांची तीस नाटकं होतात काय?
आणि
काय म्हणजे काय प्रवास असतो ना.
आम
आमचे हे आमची ही दर बुधवारी रात्री आठ वाजता. पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
ऑफिसमधल्यांनी ते आरोप मागे घेतलेत का?
त्यांनी आरोप नाही मागे घेतले.
बॅग घे आणि आत्ताच्या आत्ता चालते हो घरातून.
एका असाइनमेंटवर काम करते, त्या असाइनमेंटसाठी मला तुमची थोडी मदत लागेल.
वैशाली कोळेकर, तुमच्या विरुद्ध तक्रार आली आमच्याकडे.
मीच.
ऑफिसमध्ये फ्रॉड केल्याचा आरोप आहे तुमच्यावर. आम्ही तुम्हाला अटक करायला आलो.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डी डी सह्याद्रीवर.
फक्त डी डी सह्याद्रीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
तर जसं आपण म्हणालात की मातीजन्य कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला या निमित्तानं टाळता येऊ शकतो या कोकोपीटच्या निमित्ताने, आणि त्याचबरोबर ती कमीत कमी पाण्यामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पादन या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण घेऊ शकतो. नक्कीच खूप महत्त्वाचं आहे. मग एकूणच जे आजवर आपण हे व्यवस्थापन करताय, गेले पाच ते सात वर्ष आपण हे काम करताय, तर आजवरच्या तुमच्या या तंत्रज्ञानाचा वापर आणि त्यानिमित्ताने तुमची जी काही वाटचाल झालेली आहे तर त्याचा एक अनुभव आणि या, या वाटचालीचा भविष्यातील आपला देखील काही नियोजन असेल तर त्याबद्दल सांगावं.
यामध्ये जेव्हा सुरुवात केली ती एक वैयक्तिक लेवलला आपलं स्वतःचं अस्तित्व असावं यासाठी सुरुवात केली. कालांतराने समजलं की ही संकल्पना एवढी मोठी आहे, फ्युचर स्कोपिक आहे आणि यामध्ये जेव्हा आम्ही अभ्यास केला, मार्केटमध्ये खूप साऱ्या कंपनी आहेत की कॉस्टिंग, ॲक्च्युअल कन्सेप्ट आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन यामध्ये खूप तफावत जाणवली. मग त्यानंतर असं समजलं, टीमचा फॅमिलीचा असा सपोर्ट आला की यार आपण असं काय करू शकतो का की आपण आपल्यापुरतं मर्यादित न ठेवता हे समाजासाठी पण आपलं काही देणं आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही एक कंपनी फॉर्म केली आणि त्या कंपनी थ्रू आम्ही हे टेक्नॉलॉजी, ही संकल्पना एकदम साध्या पद्धतीने व्यवस्थितपणे सर्वांसाठी खुली केलेली आहे. मग त्यासाठी आपण ट्रेनिंग सेंटर उभं केलेलं आहे की ज्या लोकांना माहिती पाहिजे, जो आम्हाला त्रास झाला, ज्या माहितीसाठी आम्ही पूर्ण भारत फिरलो, ती आम्ही एका ठिकाणी बनवून ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून लोकांना इन्व्हाइट करतो. त्यांना स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत कशाप्रकारे काम केलं पाहिजे, कशाप्रकारे व्यवस्थापन असलं पाहिजे, फ्युचर कसं आहे, हे सर्व बनवतो, त्यांना ट्रेनिंग देतो. त्यानंतर असं समजलं की लोकांना प्रॉपर मार्गदर्शनाबरोबर सेटअपची गरज आहे, पूर्ण मटेरियलची गरज आहे. मग आपण कंपनी थ्रू असं सेटअप डिझाईन केलेलं आहे की लोकांना ट्रेनिंग दिलं जाईल, त्यामध्ये ऑनलाईन ट्रेनिंग असतील, ऑफलाईन ट्रेनिंग असतील, काही लोकांना सेटअप इन्स्टॉलेशन पाहिजेत, सेटअप प्रोव्हाइड करणं, रॉ मटेरियल प्रोव्हाइड करणं आणि सर्वात महत्त्वाचं दोन तीन प्रकारे काम करतो, जो की घरच्या घरी भाजीपाला बनला पाहिजे, कमर्शियल लेवलला भाजीपाला बनला पाहिजे. आणि समजा मी एखादा व्यवसाय दृष्टिकोनातून बघतोय तर व्यावसायिकसुद्धा दृष्टिकोन एक्सपान्शन कसा करता येईल ह्यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात आपण काम करतो.
तर मग नक्कीच आपण भविष्यात देखील एक चांगल्या पद्धतीने हे तंत्रज्ञान विकसित करू पाहत आहे, त्यासाठी खरं तर शुभेच्छा. पण आजवरचा एकूण जी काही आपलं वाटचाल झालेली आहे, आपण एक उत्तम उत्तम काम करत आहात, तर हे नवीन तंत्रज्ञान अवलंब करणं, त्यातनं ते व्यवस्थापन करणं, तर या सर्व प्रवासामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाची साथ कशी मिळते?
सर्वात महत्त्वाचं फॅमिली बॅकअपमध्ये समजा वडील नाही आहेत तर घराचे मामा, आई, बहीण आणि काही मित्रपरिवार यांचा खूप मोठा सपोर्ट मिळाला. या सपोर्टमध्ये असं झालं की दोन हजार सोळामध्ये कॉलेज झालं, कॉलेजनंतर एक वर्ष जॉब केला, पण जॉब करत असतानासुद्धा हा व्यवसाय स्टार्टअप होता, नक्की कन्सेप्ट धावपळ चालू होती. त्यामध्ये घरच्यांनी स्टार्टला विरोध केला आणि तेच नंतर स्वतःला प्रूव्ह करून घरच्यांनी इतका भयंकर सपोर्ट केला की तू कर आणि ही संकल्पना तू तुझ्यापुरती न ठेवता तुझं काही देणं आहे समाजासाठी तू वाढवलं पाहिजे. मग त्या अनुषंगाने आज सर्व फॅमिली एकत्र येऊन, सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन आम्ही पूर्ण भारतामध्ये काम करत आहोत.
बरं,
भारताच्या कोपऱ्याकोपऱ्यामध्ये आम्ही पोचलेलो आहोत.
नक्कीच कुटुंबाच्या पुढाकारानंच आपण एखादा यशाचा पायंडा पार करू शकतो. तर आजचा आपला हा संपूर्ण प्रवास आणि या निमित्तानं म्हणून हे जे काही व्यवस्थापन आहे, हे जे काही तंत्रज्ञान आहे ते आपण लोकांपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये पोहोचण्याकरिता म्हणून देखील कार्य करत आहे. तर यानुसार म्हणून आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या या भागातून आपण सह्याद्री वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
सर्वात महत्त्वाचा आमच्या कंपनीचा, वैयक्तिक माझा, फॅमिलीचा, मित्रपरिवारचा हा संदेश आहे सर्व प्रेक्षकांसाठी किंवा भारतातील सर्व शेतकरी युवक युवक वर्गासाठी की आज लॉकडाऊननंतर असेल, आम्ही इंजिनियर, मी स्वतः इंजिनियर आहे, जॉबची माझी डिपेंडन्सी आहे, पण हे न होता स्वतः होतकरू होऊन व्यवसाय कसा उभा करता येईल, तर ॲग्रिकल्चर सर्वात मोठं फील्ड आहे. प्रत्येक घरी भाजी लागते. मग मी असं का पाहू शकत नाही की प्रत्येक घरी लागणारी भाजी माझ्याकडून का जाऊ शकत नाही आहे? व्यावसायिक दृष्टिकोनातून याकडं पाहिलं, प्रत्येक घरी भाजीपाला पुरवण्याची गरज महिन्यातून तीन चार वेळा लागते. मी अशा प्रकारे काही व्यवस्थापन उभं करू शकतो की हायड्रोपोनिक टेक्नॉलॉजीसारखा कन्सेप्ट जर मी उभा केला स्वतःसाठी असेल किंवा कमर्शियल बेसपर असेल की माझ्या घरची भाजी माझ्या घरी बनेल, जेणेकरून माझ्या घरचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. कोरोनासारख्या भयंकर परिस्थिती महामारीवरती बळी न पडता जर माझी भाजी ताजी मला मिळाली तर माझं आरोग्य सु सुखरूप राहील.
बरं,
एक दुसरं की ज्यांची जॉब गेलेली आहेत, तर अशा प्रकारे समजा एक्झाम्पल मी सिटीमध्ये राहत आहे, त्या ठिकाणी वीस पंचवीस लोकांची फॅमिली आहे, तर त्या ठिकाणी समजा छोट्या लेवलला मी भाजीपाला सेटअप उभा केला आणि त्या पूर्ण सोसायटीला भाजीपाला पुरवण्याचा सेटअप रन झाला, तिथून मला अर्निंग चालू होईल, माझी डिपेंडन्सी राहणार नाही आहे. हा दृष्टिकोन बाळगला गेला पाहिजे. हा जर मी कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यू पाहत असेल तर समजा एकर दोन एकर प्रमाणामध्ये मी भाजीपाला लावला आणि वीस पंचवीसच्या ऐवजी शंभर दोनशे पाचशे फॅमिली हायर केल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये business point of view scope आहे. आणि भाजी अशी गोष्ट आहे की प्रत्येक घरची रोजची गरज आहे. आणि जेवढं ऑर्गॅनिक भाजीपाला असेल, रेसिड्यू फ्री म्हणाल तुम्ही, केमिकल विरहित भाजीपाला आणि महत्त्वाचं म्हणजे ताजा भाजीपाला, हा जर लोकांच्या आरोग्यात खाण्यात आला तर रोगराईला बळी पडणं खूप कमी होणार आहे आणि हे एका प्रकारे पुण्याचं काम आहे.
नक्कीच आपण जे आव्हान केलेलं आहे या आव्हानाचा आपले शेतकरी बांधव, प्रेक्षक हे सकारात्मकतेने विचार करून या तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचा प्रयत्न करतील अशी आपण सदिच्छा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आम्हाला या तंत्रज्ञानाबद्दल मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.